नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या काही 4 ते 5 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे जमा होऊ लागलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर पीक विमा जमा होऊ लागलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायचे पैसे आले नाहीत त्या शेतकऱ्यांना कृषी मंत्र्यांनी आदेश दिलेला आहे, त्यांच्या खात्यामध्ये 15,000 रुपये जमा होतील अशी घोषणा केलेली आहे. तुम्ही जर बाजरीचे पीक केलं असेल तर आज त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी कांदा उत्पादन म्हणजेच 2024मध्ये 1 रुपयेचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांनी पीक विमा जर तुम्ही बाजरी जर लावला असेल तर आज तुमच्या खात्यामध्ये किंवा कांदा, ज्वारी असे पिकांचे जर तुम्ही उत्पादन लावलेलं असेल तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पीक विमा जमा होणार आहे. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. असे सर्व शेतकऱ्यांनी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयेचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पीक विमा जमा होणार आहे. आणि 2024मध्ये सर्व शेतकऱ्यांनी 1 रुपयेचा पीक विमा भरलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात 2024मध्ये नुकसान झालेले आहेत त्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई म्हणून म्हणजेच पीक विम्याद्वारे तुम्हाला देणं जाणार आहे. आणि काही शेतकऱ्यांचे कांदा उत्पादन, कापूस उत्पादन, बाजरी असे पिकाचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याच्या माध्यमातून तुमच्या भरपाईचे कृषी मंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना जे जे भरपाई म्हणजेच ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले होते 2024मध्ये अशा शेतकऱ्यांना भरपाई देणार अशी घोषणा केलेली आहे. आणि आंबा असेल, चिक्कू असेल, पेरू असेल अशा पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले होते तर वादळ वाऱ्यामुळे सर्व शेतकऱ्यांची नुकसानी झाली होती. अशा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात धक्कादायक होता आणि ती धक्का सरकारने पीक विम्याच्या सहाय्याने त्यांचे पैसे देण्याचे ठरवलेले आहे. 20 पीक विम्याचे नुकसान म्हणजेच 20 पिकांचे नुकसान झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात झालेले होते. आणि आता 2025मध्ये पीक विमा भरपाई म्हणजेच पीक विम्याच्या द्वारे लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकत चाललेले आहेत. खात्यामध्ये जमासुद्धा झालेले आहेत काही शेतकऱ्यांचे. सर्व शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई पीक विम्याच्या द्वारे देण्याचे सरकारने ठरवलेले आहे. आणि कृषी मंत्र्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाईल याची मोठी प्रमाणात काळजी घेतलेली आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे येणार आहेत या व्हिडिओमध्ये सांगणारा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. ती महिना 90 कोटी रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना 15,000 रुपयेचा कमीत कमी 15,000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. आणि पीक विम्याची अशक्यता आणि सर्व सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि सर्व शेतकऱ्यांनी आणि पीक विमा भरला असेल तर तुम्हाला अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या सहाय्याने आपले नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई म्हणून सरकारने पीक विम्याच्या सहाय्याने सर्व शेतकऱ्यांना पैसे देण्याचे ठरवलेले आहेत. आणि हे फक्त पैसे 12 जिल्ह्यांमध्ये देण्याचे ठरवलेले आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याच्या सहाय्याने पैसे देण्याचे ठरवलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा 2 ते 3 दिवसात जमा होणार आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर पीक विमा जमा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 12 जिल्ह्याची तुम्हाला नावे सांगणार आहे. त्या 12 जिल्ह्याची नावे तुम्ही काळजीपूर्वक ऐका. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही त्या शेतकऱ्यांनी अशी मोठी चूक करू नये, कारण पुढल्या वेळेस तुम्ही पीक विमा नक्की भरा आणि पीक विम्याचे पैशाचे आनंद घ्या. आणि बातमी चांगली तुम्हाला देणार आहे. सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार अशी कृषी मंत्री यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना आता 12 जिल्ह्याची नावे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया कोणत्याही 12 जिल्ह्याची नावे. जळगाव, संभाजीनगर, वाशिम, अकोला, नांदेड, अहिल्यानगर, जालना, बीड, लातूर, सोलापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे येत आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर मोबाईल नंबर लिंक करून घ्या. आणि बँकेच्या खात्यावरती तुम्हाला लगेच पैसे आले की पीक विम्याचे पैसे आले की नाही ही SMS येणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना आता जवळपास पीक विम्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आज या जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैशाचे नुकसानीचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि सर्व शेतकरी आता आनंदात आहेत. आणि सर्व शेतकऱ्यांना पैसे आज लवकरात लवकर आज रात्री 12 वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तरी सर्व शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पीक विमा जर आता भरला आहे म्हणजेच पुढल्या वेळेस जर पीक विमा आला तरी तुम्ही नक्की भरा आणि पीक विम्याचा आनंद घ्या. आणि ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.